जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथे अवैध एचटीबीटी कापूस बियाणाची खाजगी वाहनातून वाहतूक करणाऱ्यांचा डाव कृषी विभागाने उधळून लावला. 6 लक्ष रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा शहरात अवैध एचटीबीटी कापूस बियाणे पाकिटावर कृषी विभागाची पुन्हा धडाकेबाज कार्यवाही करत सुमारे 6 लक्ष रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. खाजगी वाहनाद्वारे वाहतूक करणाऱ्यावर कृषी विभागाच्या पथकाने कार्यवाही केली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, एका खाजगी वाहनद्वारे महाराष्ट्र राज्यात विक्रीस बंदी असलेले अवैध एचटीबीटी बियाणे हे विक्री केली जात आहे, अशी गोपनीय माहिती कृषी विभागास मिळाली होती. त्यानुषंगाने कृषी विभागाने सदरच्या खाजगी वाहनास अक्कलकुवा शहरात सापळा रचून पकडले व वाहनाची तपासणी केली असता संशयित एचटीबीटी कापूस बियाणे आढळून आल्यामुळे कारवाई केली आहे. आतापर्यंतची जिल्ह्यातील या खरीप हंगामातील सलग 7वी कारवाई करण्यात आली आहे. यामुळे बेकायदेशीररित्या बोगस बियाणे विक्री करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहे. कृषी संचालक गुणनियंत्रण महाराष्ट्र राज्य पुणे सुनील बोरकर, विभागीय कृषी सहसंचालक नाशिक विभाग नाशिक सुभाष काटकर, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नंदुरबार चेतनकुमार ठाकरे, कृषी विकास अधिकारी नंदुरबार किशोर हडपे व तंत्र अधिकारी गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक नाशिक उल्हास ठाकूर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली 13 जून 2025 रोजी मिळालेल्या गुप्त माहितीनुसार अक्कलकुवा शहरात संशयित वाहनाची तपासणी करून प्रतिबंधित संशयित एचटीबीटी बोगस कापूस बियाणेची 111 पाकिटे जप्त करण्यात आली आहेत. आज सकाळी 9:30 वाजेच्या सुमारास अक्कलकुवा शहरात तंत्र अधिकारी गुणनियंत्रण नाशिक विभाग नाशिक उल्हास ठाकूर, तालुका कृषी अधिकारी अक्कलकुवा सूरज नामदास, मोहीम अधिकारी सचिन देवरे, कृषी अधिकारी प्रकाश खरमाळे, योगेश हिवराळे, महेश विसपुते यांच्या पथकाने सकाळी 7 वाजेपासून सापळा लावून खाजगी वाहनाची तपासणी करून प्रतिबंधित एचटीबीटी कापूस बियाणे हस्तगत केले आहे. अक्कलकुवा पोलीस ठाणे येथे सूरज नामदास तालुका कृषी अधिकारी अक्कलकुवा यांनी पियुष रमेश पटेल व उत्पादक कंपनी यांच्या विरोधात बियाणे कायदा 1966, पर्यावरण संरक्षण कायदा 1986 व जीवनावश्यक वस्तू कायदा 1955 अन्वये गुन्हा दाखल केला आहे. या कारवाईसाठी जिल्हा अधीक्षक नंदुरबार चेतनकुमार ठाकरे, कृषी विकास अधिकारी नंदुरबार किशोर हडपे, तंत्र अधिकारी गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक नाशिक विभाग नाशिक उल्हास ठाकूर यांनी मार्गदर्शन केले. प्रतिबंधित एचटीबीटी कापूस बियाणे विक्री करून शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या विरोधात गय केली जाणार नाही, असा कडक इशारा विभागीय कृषी सहसंचालक नाशिक विभाग नाशिक सुभाष काटकर यांनी दिला आहे. तसेच जिल्ह्यातील शेतकरी यांनी परवानाधारक बियाणे कंपनीचे नोंदणीकृत कृषी सेवा केंद्रातूनच बियाणे खरेदी करावे, असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात येत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.